क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो. तर आम्ही आज आलो आहे फिनिक्स मॉलमध्ये, वाकडला आहे. तर मी आणि माझा मित्र सलमान. तर बघू आतमध्ये कसं कसं आहे. येथे चेकिंगचं आहे, आत्ता चेकिंग झाली आपली. आता आतमध्ये आलो आहे. हे झाडं मला बघून आहे ना अक्षरशः असं वाटलं की हे खरोखरच कुंड्या आहेत हा. आणि हे पण खरोखरच झाडं आहेत का की असं वाटलं मला. पण याला हात लावून बघितलं ना, पूर्ण प्लॅस्टिकचं आहे. ही पण कुंडी आहे ना प्लॅस्टिकची आहे आणि हे पण याचं प्लॅस्टिकचंच आहे. तर चला आतमध्ये बघा कसं वाटते. इकडे पायऱ्या आहेत चढायच्या. इधर जाएंगे ना, इधर चढेंगे. अजून आतमध्ये पण जायचं आहे, तिकडं तिकडं पण जाणार आहे आम्ही. इथून लिफ्ट आहे वरती चढण्यासाठी, इथून लिफ्ट वरती जायचं. शपथ, स्वेटर बिटर कसले आहेत, एकच नंबर स्वेटर.
एक घंटे का होगा ना, एक घंटे का, एक घंटे बोल रहे हैं, 1.5 घंटे।
एक घंटे का क्या बोले?
15 सेकंड, 3 मिनट।
थोड़ा वीडियो करने का है ना, ये कैमरा चालू करो ना फिर.
कैमरा
कट कर दो, पूरा पूरा कर दो, कैमरा चालू करो. बघा इकडे शूजचं दुकान. कसली डिझाईन आहे राव वरती, आई शपथ, नाद करायचं नाही नाद. आणि इकडं कापड दुकान, इकडं रेडीमेड पण भेटते आणि शिवायचे कापड पण भेटतात, दोन्ही पण आहे. तिकडं फायरफ्लाय, तिकडे एंट्री. आतमध्ये तर अजून खूप भारी आहे. तिकडं पलीकडं आव. पहिल्यांदा आलोय बाबा मॉलमध्ये.
कसं वाटते मॉल बघा. इकडं पण रेडीमेड आहेत कपडे. आणि हे डिझाईन कसलं भारी वाटते हे. कसली भारी डिझाईन आहे. अजून भरपूर वरती पण जायचं आहे आपण. इथं पण बघा वरती डिझाईन कशी आहे. सर्व लाइटिंगच आहे. ओ सलमान भाई, ऊपर जाने के लिए. खरंच एवढं भारी वाटलं ना इकडे येऊन, नाद करायचा नाही नाद.
तो कितना भारी है.
हे आमचे मित्र, हे पण नवीन आता यूट्यूबवर व्हायला लागले आता. नवीन रील रोज व्हिडिओ टाकायला लागले आता यूट्यूबला. इकडं सर्वांनी फोटो काढायला लागले आता. जेथे येतात रोज फोटो काढायचे. बरं झालं इथं कॅमेऱ्याला अलाउड आहे. आपण काही घेण्यासाठी आलं नाही इथं, फक्त आपण बघण्यासाठी एक नवीन झालेलं आहे. आपल्याला माहिती व्हावं कधी आलं तर, म्हणून याच्यासाठी आलो मी, नाहीतर मी येणारच नव्हते या जागी. माझ्या मित्रांना फोर्स केला की आपण जाऊया म्हणून, म्हणून आलो मी. तरी अजून वरती जायचं आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि नक्की लाईक आणि कमेंट, नवीन सबस्क्राईब करा.